चला शिरपूर चोपडा जळगाव, चला लवकरी, गाडी भरणी का चालनी, भरणी का चालनी, थांबावनी कोठे. गाडीना चाक मा हवा ते चांगली दाबीसनी भरेल शे, आटे टेन्शन नाही भो, गाडी दनादन पई आपली आली. बाई साल दूरलोंग ते प्रवासी बी नी दिखी रायनात, कवय गाडी हलावसू नी कवय नी आडेन. चला भो, ई लागा त्या दोन सीटे इचारच त्यासले आते, कोडे जाय राहणार ते. चाल पिंट्या बावड्या, कोणत्या गावले जाणं शे तुले? झटका मग बस, पटका मग सोडजू, जास्ती विचार करू नको. अरे काली पिलीवाला भाऊ, या भाऊना नी का सासरा मरी गया, त्याले जल्दी जल्दी ठेवाले जाणं शे, फटका मा सोडशी का तू आमले? ओ मंग्या, या काली पिलीवालासना काय भरसे लागी रायना तू रे? आडे प्रेत यात्राना टाइम होई जाय शे. अहो काली पिलीवाला गाडी भरत भरत 2 घंटा लाई दी, तवलोंग ते मना सासरा मसन काय मा चालना जाई. तुले ते मालूम शे, मना सासराना प्रेत यात्रा मा टाइम मा नी भेटनू ना, मनी बाई माले जिंदगी भर टोची टोची बोली, कोणती ना टोमणा ऐकी भो. असं शे का? ते ते बराबर सांगी रायना तू. चाल मग एसटी वरच. ओ दादा सोनी, असं नको करा रे भो. अरे फक्त तीन सीटा लागाव शे तसं आपले, मग आपली गाडी चालनी मग. दोन जणी ते लागात तुम्ही, आते फक्त एक जण लागी आपले. मग काय, तुम्ही सासरा आणि प्रेत यात्रा मजले एक झटका मग सोडसू मी. कसाले तू इतलं टेन्शन ली रायना बावड्या रे? अरे बबल्या, आत्या हो काली पिल्याला सांगी राय ना, एक सीट बाकी आहे, तर जरासं थांबी लिहूत. एसट्या बी कवय येती नी कवय नाही. देख भो, माले ते तसा या काली पिलीवालासवर काही भरोसा नाही शे, पण तू सांगी राय ना, ते थांबी लेस मग मी आते. ओ भाऊ, तू एक ठिकाणी उभा नको राहू, जल्दी जल्दी तुना सीटे जामल वय. मला ये राणी जावाले वर का, मी चालना जासू नाही ते एसटी वर. हा ना दादा, ते जामलस नाही सीटे, तू टेन्शन नको लिहू, तू बट पटका मा गाडी मा. चला लवकर ये, शिरपूर चोपडा जळगाव, शिरपूर चोपडा जळगाव. चला ताई, चला माई, गाडी चालनी. मंग्या, तुले मालूम शे का, मना सासरा भलता देव माणूस होता बर का. सासू भलते डोकाले ताण देते ना वाला. जाऊ दे मंग्या, लढू नको आते तू, उग्या राह जाय. अरे काली पिलीवाला भाऊ, भराय गे का तुनी गाडी? चाल दे भो जल्दी जल्दी, सोड दे म्हणा माय बापना घर माले. मग ताई, आम्ही गाडी कवयच नी भराय जायले, फक्त एक सीट लागी राहीन तर. चला बटा लवकर बटा. अरे काली पिलीवाला, तुनी गाडी मा बटाले जागा नाही शे, एक सीट लागी राहीन तर तू दोन दोन सीटे बटाडे रायना, आम्ही काय हवा मा लटकूत का रे? मग काय होईना रे भो बावड्या, तुम्ही सासरानी प्रेत यात्रा शे, इतली तितली तकलीफ सहन करले, बडी जाय त्या भावना मांडीवर, मन आम्ही धंदा होई जाई. असं शे का बावड्या, तू एक सीटवर दोन जणीसले बटाडे रायना, मग मी एक जण भाडा देवा नाही तुले.
ओ नाना, तू जास्ती डोकं नको खाऊ. जाय तुनी तुनी एसटी धर वय, नको आडे डोकाले ताण देऊ मनावाला. चला ताई, बटा तुम्ही. ती पोरले तुमना मांडीवर बटाडी ले जात आणि तिनं भाडं पुरवली सु बर का. वा रे वा, काय बोली रे ना भास्कर तू रे? तू भाडं पुरलीशी, अजून तिले मना मांडीवर बटाडू म्हणजे तुना धंदाना पाय रे मना तंगडासना ताण करी का मी रे? मग काय होय ना ताई, तुमनी ते पोर शे ती, बटाडी ल्या तुमना मांडीवर. मी तुले तिना भाडाना पैसा दिरायनू आणि मना मांडीवर काय बटाडू तिले मी रे? तुना मांडीवर बटाड ना. का रे ओ काली पिलीवाला, तुले लोकेसना जीवनी काही चिंता बिंता शे का नाही रे? पैसा ली राय ना तरी अजून तो लोकेसले सांगी राय ना मांडीवर बटाडा म्हणे. अरे इसरू नका ना रे, आमना सारखा प्रवाशीमुळे तुमना घरदार चालस ना रे. आणि तुम्ही आमना संगे चांगलेही बोलतस नाही, पैसा न पैसा लेतस, अजून आमना जीवनी काही चिंता बी नाही शे तुमले. बराबर बोली रा ना तुम्ही ताई, तुमना सारखा लोकेसनामुळे आमना घरदार चालस आणि आम्ही तुमना संगे चांगलं बी बोलणूच नाही. चाल बो बावड्या, तुनी सासराना प्रेतयात्राना टाइम होई रायना, बट तू गाडीमा, चाल जल्दी, तुले सोडी देस मी. बरं मंडळी, आजना व्हिडिओ कसा वाटना कमेंट करीसनी कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटसोत पुन्हा व्हिडिओमा. जय खानदेश.